ब्रश करतोय का तू? ब्रश करतोय? करा करा, ब्रश करा. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळे? Good morning. काल संध्याकाळी आम्ही जेव्हा गेलो, इतक्या जोरात वीज सगळीकडे ते वीज चमकली, असं वाटेल कुठे पडली असेल काय. 3-4 वेळा तर असंच वाटलं. आणि काल संध्याकाळी 7 वाजेचे लाईट गेले. आता दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजून गेलेले आहेत, पण अजूनही लाईट आलेले नाही. मग आता शंभूचा तर काहीतरी टाइमपास चाललाच आहे. वरच्या घरात आलाय तो, आता खेळणार आहे. तोपर्यंत मी असा विचार केला की आपण काहीतरी काम करूयात. सो हे जे कपाट आहे, हे बघा, किती पण आवरलं ना, हे असं पसारा होऊनच जातो. म्हटलं आता पुन्हा व्यवस्थित एकदा आवरूनच घेऊयात. काय करतो शंभू? आंघोळ करतोय. बरं, करा करा. साबण नंतर लाव, आता पाणी खेळून घ्या आधी आणि मग आंघोळ कर. हा, चको चको आंघोळ कर, सुंदर सुंदर बेबी, छान छान दिसला पाहिजे माझा. हो हो, शुगा बसा. पाण्यात साबण टाकून थोडंसं पाणी साबणाचं करून ठेवलंय. हां, कोणी केलं ते? शंभूने केलं. बरं, शंभूचं पाणी केलं, शंभूने साबणाचं पाणी केलं. बरं, करा आंघोळ करा. 1 वाजून 41 मिनटं झालेत. शंभू, हवा कशी करायची दाखव. इतकं गरम होतंय की अजूनही लाईट आलेले नाहीयेत. शंभू, हवा करून दाखव ना अशी अशी. मी तुला आत्ता कसं सांगितलं, करून दाखव तू. आईला हवा कर ना, गरम होतंय. हां, ओहो, अशा अजूनही लाईट आलेले नाही आहेत, 1:45 झालेत. इन्व्हर्टर आहे पण जर फॅन चालू केला तर लगेच बसून जाईल. काही एमर्जन्सीसाठी राहू द्यायचं त्याप्रमाणे राहू दिलंय. पप्पाने जरा एक दोन फोन केले तिकडे तिकडे की कधी लाईट देतात ते. आमच्या घराच्या मागे लोकांचे कूलर लागलेत, ते पाहून असं होतंय कधी येतील आमचे लाईट, आम्हीच पापी आहोत का? टान टाडान. बघा सगळं कपाट आवरायचं होतं, सगळं व्यवस्थित आवरलं गेलंय. शंभूचे आणि आपाचे नवीन कपडे अर्धवट खाली आहेत, आपाचे इथे ठेवले गेलेत. या बाजूला माझे आहेत आणि इकडे पण माझेच आहेत. सो कपाट आवरून झालंय आत्ता.
उतर खाली, गाडीवर चढला तो. का रे? काय काय गाडीवर बस. आणि गाडी कोण चालवेल? गाडी कोण चालवणार आहे? कोण चालवेल गाडी? चावी कुठे आहे? चावी कुठे असते? तो लगेच घ्यायला जाईल गाडीच्या. नको चावी नको आणू, असं खोटं खोटं लाव, खोटं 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 खोटं. हां लाव, चालू कर.
कोण बसणार आहे गाडीवर? गाडी कोण चालवणार आहे?
खोटं खोटं. ते आजी येऊन जाईल मग. जाऊ नको घरात, तू चुपचाप चाबी लाव खोटी खोटी. आजीचं नाव काढलं की पटकन पळतो तो मागे. ते आमच्याकडे येतात ना मावशी भांडे घासायला, त्यांना घाबरतो तो. आगपेटी आणतात त्या. <laughs> आजी आली की चड्डी घालून घेतो पटकन, नाही तर चड्डी घालायला नाटकं करतो. का रे, घातली का चड्डी?
आज विचार केला बाहेर जाऊयात, शंभूला घेऊन जरा गार्डनला जाऊयात. तर आमच्याकडे चालू झालाय पाऊस. जेव्हा आपण विचार करतो ना कुठेतरी जाऊ, तेव्हाच याला यायचं असतं. आत्ता ट्रीट मिळणार आहे मला, याबद्दल बोलणं चाललंय.
चला ना मग, निघा निघा लवकर, पाऊस किती येऊन राहिलाय बाहेर. आता वेळेवर गेलं तर घरी येता येईल.
पाऊस आहे. आणि उद्यापासून आहे आमच्या शंभूराजांची शाळा. सो शंभूपेक्षा एक्सायटेड तर मीच आहे की त्याची शाळा आहे म्हणून त्याच्यासाठी त्याचा डबा घासायला टाकला, त्याचे सॉक्स शोधून काढले. ए आवाज कमी कर. आणि तो उद्या काय ड्रेस घालणार आहे हा पण विचार करून ठेवला आहे की उद्या कलर ड्रेस घालून जायचं त्याला, रंगीत कोणता ड्रेस घालणार ते.
आता लवकर चला, पाऊस खूप सुरू झालेला आहे.
मी तयार आहे.
त्या पोराला कपडे घाल.
अरे अरे,
तो बसलाय त्या घरातल्या कपड्यांवर.
तू तर म्हणे तूच कर त्याला, मी आवरेल.
मी काय आवडणार नाही त्याला, तूच आवर त्याला आणि तयार करून लगेच बाहेर काढ.
नाही त्याबद्दल नाही आहे, शाळेबद्दल काय म्हणणं? तू पोरगं गेलं शाळेत आता.
उद्या शाळेचा पहिला दिवस आहे शंभूचा.
मग
काय माहिती रडतो का काय, शांततेत खेळतो, कळेल.
ते कळेल आता हळूहळू आपल्याला. ते आतापासून आपण काहीच सांगू शकत नाही ना.
8 ते 10 शाळा आहे त्याची उद्या.
8 ते 10 आहे?
हा.
2 तास आहे. बापरे, 8लाच आहे अगदी, 8:30 नाही?
8 आहे ना.
म्हणजे घरात ना 8ला निघा, 6, 7:45लाच निघावं लागणार आहे.
फारच फारच गर्दी होणार आहे.
फारच घाई घाई आहे रे बाबा उद्या. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, तो सकाळी 7ला उठला पाहिजे. शंभू, आपण कुठे चाललोय? हा, बगीचा चाललोय?
बगीचा, बगीचा.
बगीचा. हो, आम्ही कधीच गेलोच नाहीये बगीचात, है ना? पाऊस जरा बंद झाला, नाही तर आमचा विचार होता की आज जरा शंभूराजांना घेऊन आपण बगीचात जाऊया आणि जरा बाहेर जाऊयात. सो बगीचाचा प्लॅन फ्लॉप झालाय, पण जिथे बाहेर दुसरीकडे जायचं तिथे जाऊयात. गाडी चालू झाली नाही?
बाय कर.
दीदी बाय. <laughs> ती हसते, बाय कर तिला पटकन. बाय. ती कुठे आहे? पाहतो ते वेडा. Bye bye baby, bye कर. दीदी बाय. <laughs> त्यामुळे शेवटी गाडी वळली आमची Dmart कडे की चला आता Dmartला जाऊया, थोडीफार काही शॉपिंग आहे ती शॉपिंग तरी करून घेऊयात म्हटलं. गाडी केली पार्क. चलो बेबी, बोट धरा. आणि रस्त्याने जी बेबी दिसली ना, ती पण Dmartलाच आली आहे.
आज Dmartला खूप खचाखच गर्दी आहे. उद्यापासून शाळा सुरू होणार आहे, त्यात आज संडे आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे, प्रचंड फुल ट्रॅफिक जॅम.
सो आप्पाला त्यांच्या ओळखीचे भेटलेले आहेत म्हणून आप्पा रमून गेलाय. किराणा घ्यायचा आहे आपल्याला. आम्ही बास्केट अजून तरी कमीच आहे आपली. शंभू, शंभूचं फक्त चाललंय की आता आपण घेऊयात बिस्किट्स, तेवढंच त्याला आवडत असल्याने तेच चाललंय. या आप्पांच्या ओळखीच्या मॅडम आहेत. इतकी गर्दी आहे ना, सगळ्यांना टिफिन्स घ्यायचे, बॉटल्स घ्यायची आहे, वह्या पुस्तकांना लावायला कवर आणि स्टिकर. सरका थोडं आप्पा तिकडे. आम्ही पण घेतोय आता एक छान. आमची बॉटल तुटून गेली झाकण, त्याच्यामुळे नवीन घ्यायची आहे. आणि वा, सगळीकडे ही विद्यार्थ्यांचीच गर्दी आहे, कारण उद्यापासून शाळा चालू होते ना. केस सोडून माझे.
कोणती घ्यायची? हे बघ, ही जरा मोठी आहे.
हा, तू सांग कोणती घ्यायची आहे. मला काय वाटतं, एवढी मोठी नको, एवढी मोठी नको.
ही बरोबर आहे.
ही ना? हा, यात कलर्स हवेत का?
कलर काय करायचे आपल्याला?
ए, केसांशी नको खेळू रे. हे काय म्हणतात, कंपॉस आहे त्या. चला चला चला, तुमच्या मागेच आहेत मी. झायलोफोन आहे का? अरे वा.
थांब थांब थांब, कितीला आहे विचार बरं. छान आहे. किती घ्यायचे आहे बेटा? तीन? एवढं दोन दोन तीन तीन पोलीस कार घ्यायचे तुला? हे पहा. पोरे सगळे, लहान पोरं, लहान मोठे सगळे बघायला लागलेत.
कार घ्यायचंय का? याच्यात टाक, याच्यात टाक.
हे बघ, इथेच खेळणं चालू झालंय. वा, खुश. अरे बस बस, आता नको. किती घेणार? हे बा,
ठीक आहे ना.
तीच हवी आहे बा त्याच्या हातातले. बस बस, किती? पोलीस कार नाही घेतली का?
हे घ्यायचं का एलिफंट?
<laughs> खाली पण पाहून इतका आनंद होतो की दुसरे खेळणे नकोसेच असतात. एकच घ्यायचं काहीतरी, सगळं नाही घ्यायचं. हा, मग एलिफंट घेऊन घेतलाय. गुड बॉय, शाणा आहे शंभू माझ्या. ऐक ना, तो देवघरातले गणपती बाप्पा आहे ना, त्याला पण एलिफंट म्हणून खेळायला घेतो कधी. <laughs> असं आहे तो शंभू. ये की काउंटरला बिल करण्यासाठी सुद्धा रांगेत उभं राहावं लागतंय आणि बिलचे काउंटर भरपूर चालू केलेत त्यांनी. आमचं आता काही सामानच नाही जास्त. चले बाई. ए काय आहे असं चांगला जोरदार येऊन गेलाय बरं का. चला, हे पहा ना, त्यांना क्लिनिंग करावं लागतंय. चला चला, बारीक बारीक येऊनच राहिले अजूनही. गोंधळ घालतो हा पाऊस सगळ्या ठिकाणी. पावसामुळे सगळे प्लॅन कॅन्सल केले आणि आता आलेलो आहोत आम्ही कांदा कचोरी खाण्यासाठी. टान. समोर तुला काय हवंय? शेव देणार आहे बघ, तुला दिली आहे शेव, दिली आहे शेव. हे घे, हे घे, हे घे. बापरे, केवढी आहे. हा, सगळे प्लॅन फ्लॉप झाले. कचोरी खाल्ली आणि घरी आलेलो आहोत आणि आता मात्र करायचे आहे थालीपीठ. एक कांदा, टमाटा, त्यानंतर बीट घातलंय किसून, फुलगोबी आहे आणि थोडीशी पत्तागोबी होती, सगळं टाकलंय आणि भरपूर असा कढीपत्ता आहे तो टाकलाय. आता या तिखट, मीठ, हळद आणि बाकीचे जे आहे आपलं कढीक वगैरे मिक्स करते आणि थालीपीठ करूया. सो चला तर मग गरम गरम थालीपीठ तयार आहे. दह्याची आंबट गोड चटणी केली आहे आणि लोणचं आहे. या जेवायला तुम्ही पण. आता इथून पुढे येणारे व्हिडिओजमध्ये जरा शंभू शाळेत जाताना तुम्हाला दिसणार आहे छान. आता तिथे तो कसा रिॲक्ट करणार आहे आता काहीच माहीत नाही आपल्याला, कारण तो पहिल्यांदा जाणार आहे. सो भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.